हॅलो.
हां सर नमस्कार.
हां, नमस्कार.
हां हां, रत्नागिरी जिल्ह्यातून बोलतो आहे.
हं.
हां, मागे आपल्याकडे मी याचं औषध घेतलं होतं, पित्ताच्या खड्यांचं, तर कमी आलं होतं.
हां. अच्छा.
हां, आता माझे जे रिलेटिव्ह आहेत मुंबईमध्ये, जे लेडीज आहेत,
हां. तुमचा पित्ताशय खडा किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
मल्टिपल दाखवत होते 8-10 आपले.
हां.
ते मी आता जवळजवळ 3 एक महिने जास्त मी ते औषध घेतलं, दोनदा घेतलं होतं तुमच्याकडून.
हां, हां. हां.
आता एकच खडा दाखवतो आहे आता रिपोर्टच्या रिपोर्टमध्ये.
असं अच्छा, म्हणजे आधी किती भरपूर जास्त दाखवले होते.
हां, 7-8 मल्टिपल दाखवत होते.
तरी 7-8?
हां, 7-8. ते आता एकच दाखवतो आहे 5 mmचा.
अच्छा, 5 mmचं. मग ते किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
हां, आणि हां बोला. तरी पण आपण औषध तुमचं तुम्हाला जवळजवळ 2.5 ते 3 महिने पुरलं एकदा पाठवलं.
100. हां.
हां, आणि आत्ता माझा सेम प्रॉब्लेम झाला आहे. माझे रिलेटिव्ह आहेत मुंबईमध्ये, लेडीज, त्यांचा 5 mmचा पित्ताचा खडा आहे.
हां.
डॉक्टरनी अर्जंट ऑपरेशन करायला सांगितलं आहे. पेनिंग भरपूर होतं आहे.
अर्जंट असेल तर साहेब अर्जंट असेल तर रिझल्ट लगेच अर्जंट भेटेल की सांगू शकत नाही, पण
नाही नाही, सेम कंडिशन साहेब माझी पण ती होती.
आपण ते
मला पण अर्जंट मग ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
हं.
पण मी तुमचं औषध, मला एक आमचे ऑफिसचे रावसाहेब होते, त्यांनी तुमचं हे रेफरन्स दिला होता.
हं, हं.
आणि ते कसं म्हणजे दुखायचं नंतर कमी होतं ना ते, कमी कमी.
हां, ते आहे. हं.
ते रिझल्ट काय उशिरा मिळत चालेल ना? 5 mm.
औषध घेता चालेल, पण आता कसं अर्जंट असेल, लगेच सांगितलं असेल ताबडतोब एक 5 दिवसात, 8 दिवसात, 10 दिवसात, तर लगेच नाही रिझल्ट भेटणार म्हणून म्हटलं.
नाही तसं नाही, नाही ते नाही, ऑपरेशन करायला सांगितलं होतं लगेच डॉक्टरने, ते पेनिंग होतं आहे ना.
मग ठीक आहे, चालेल, मग घ्या तुम्ही. तुम्ही वेळ देत असाल तर घेऊ द्या त्यांना. तुम्हाला तो रिझल्ट भेटला तुम्हाला, तर त्यानुसार त्यांना द्या.
मग हां, मग ते कसं औषध मिळेल की कसं काय आपल्याकडे?
कुरिअरने भेटेल ना तुम्हाला. कुठून बोलता?
हां, मग त्यात हां, आता मी रत्नागिरी बोलतो आहे, पण ते औषध त्यांना मुंबईत पाहिजे. रिलेटिव्ह माझे मुंबईत आहेत.
कुठे?
तर त्यांनी आता पत्ता सांगितला, एक मिनिट सांगतो तुम्हाला.
मुंबईला? हं.
गोरेगाव पश्चिमला आहेत.
ठीक आहे, काय हरकत नाही, आपण पाठवून देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हां, तुम्हाला गुगल पे पैसे किती पाठवायचे?
900 रुपये.
900 रुपये ना?
हां, तुमचं
तुमचा आहे स्कॅनर आहे माझ्याकडे तुमचा.
हो, तुमचं वय किती होतं?
माझं वय 35, आता 38 आहे.
कधीपासूनचा त्रास होतो तुम्हाला?
एक वर्षभर होत होता, गेल्या वर्षापासून.
ठीक आहे. आता जो तुमचा म्हणजे जो आहे आता एक खडा, तो तुमचा निघून जाईल हळू लवकरच.
हां.
कंटिन्यू करा, 4 महिने तरी करा बरी.
हो हो हो, अजून एकदा मागवतो, जरा पेमेंटचा प्रॉब्लेम आहे.
चालेल
एक 8 दिवसात मी पुन्हा मागवतो तुमच्याकडे औषध ते.
चालेल. मग ह्या व्हॉट्सअपला ॲड्रेस टाका, स्कॅनर असेल ना, 900 रुपये व्हॉट्सअपला.
हां, 900 रुपये पेमेंट करतो आणि त्याचा स्क्रीनशॉट पण तुम्हाला टाकतो.
आणि ॲड्रेस टाका आणि त्यांच्या मोबाईल नंबर टाका.
हां, मोबाईल नंबर आणि त्यांचा ॲड्रेस टाकतो.
चालेल.
ओके ओके, ते पित्ताच्या खड्याचं फक्त पाहिजे. हां.
हो, टाका व्हॉट्सअपला पण पित्ताशय.
हो, ओके.